राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या सांगलीच्या युवकास झी स्टुडिओने दिली मोठी संधी. मराठी चित्रपटसृष्टीत लघुपटांच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण करण्याबरोबरच राष्ट्रीय पुरस्कारावर आपली मोहर उमटवणारे सांगली जिल्ह्यातील पेठ या गावचे सुपुत्र शेखर बापू रणखांबे यांना मोठी संधी देत रुबाब या चित्रपटाच्या माध्यमातून दिग्दर्शनाचे मोठे दालन खुले केले आहे. शेखर रणखांबे यांनी पॅम्पलेट, मूक, धोंडा तसेच रेखा या लघुपटांच्या माध्यमातून वास्तवाशी भिडणारे आशयघन असे लघुपट दिले. विशेष म्हणजे रेखा या लघुपटास राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यातील दिग्दर्शकाच्या गुणवत्तेवर विश्वासार्हतेचे शिक्कामोर्तब झाले.
सर्वश्रेष्ठ ज्यूरी अवार्ड के लिए फिल्म रेखा का चयन किया गया है. फिल्म के निर्देशक श्री शेखर बापू रणखांबे को रजत कमल का सम्मान.
For delicate portrayal of a street dweller making persistent efforts to live with dignity while her husband's eroded humanity constantly challenges her liberation.
Rankhambe यांची गुणवत्ता पाहून रेखा या लघुपटाच्या निर्मितीस नामवंत दिग्दर्शक रवी जाधव यांनी सहकार्य केले होते. झी स्टुडिओ प्रस्तुत रुबाब हा शेखर बापू रणखांबे दिग्दर्शित चित्रपट सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रदर्शित होत असून संजय झनकर व गौरी झनकर यांची निर्मिती सहाय्य आहे. एक वेगळी प्रेमकथा, ज्यामध्ये काव्यात्मक मांडणी व सामाजिक भान रणखांबे प्रेक्षकासमोर आणतील अशी अपेक्षा आहे. शेखर रणखांबे यांनी खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ मंदिरात त्यांचे कुलस्वामी सिद्धनाथ चरणी रुबाबचे पोस्टर ठेवून आशीर्वाद घेतले.
नमस्कार, मी शेखर बापू रणखांबे आणि अ, आम्ही एक नवीन फिल्म घेऊन येतोय. झी स्टुडिओ ते फिल्म प्रेझेन्स करते आणि अ, फिल्मचं नाव आहे रुबाब. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी ही फिल्म संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतीये आणि आम्हा सगळ्यांना खूप आनंद होतोय अ, ते ती फिल्म आणि त्या फिल्मचं पोस्टर सगळ्यांकडे शेअर करताना, सगळ्यांना ते दाखवताना. अ, खूप सुंदर असं पोस्टर आहे. अ, खूप आवडले पोस्टर आम्हाला तर आवडलेच आहे. अजून बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया पण येत आहेत की त्यांनाही खूप आवडले, खूप पॉझिटिव्ह आहे पोस्टर. आणि ही फिल्म आत्ता ह्याच्यामध्ये तसं बघितलं तर अ, चेहरे दिसत नाहीत किंवा काहीच दिसत नाही, पण ते खूप इंटरेस्टिंग झालंय.
त्याचं नाव जे आहे ते साऊंड खूप चांगलं करतंय आणि ते लोकांना लगेच लक्षात राहणारं नाव आहे रुबाब. आणि सहा फेब्रुवारीला म्हणजे व्हॅलेंटाईन वीक चालू होतो त्यावेळेला ही फिल्म येणार आहे सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. फिल्मची टॅगलाईन आहे एकाची नाही अख्ख्या जगाची लव्ह स्टोरी आहे. तर मला वाटतं की तुम्ही ही टॅगलाईन ऐकून तुम्हाला खूप उत्सुकता वाढली असेल. आणि ह्या फिल्मचे जे निर्माते आहेत ते संजय जनकर सर आणि गौरी जनकर मॅडम हे दोघं आहेत आणि मी स्वतः ती फिल्म लिहिलेली आहे आणि दिग्दर्शित केलेली आहे. Thank you.
त्यानंतर वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर यांच्या खरसुंडीतील कार्यक्रमाच्या जोगेश्वरी मंदिराजवळच्या स्टेजवर पोस्टर प्रदर्शित केले. यावेळी त्यांच्यासोबत सिनेकलाकार विजय देवकर, मुबारक तांबोळी, रवी पुजारी व प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील छोट्या खेड्यातून मेहनतीच्या जोरावर दिग्दर्शन क्षेत्रात मोठ्या पडद्यावर प्रवेश करणारे शेखर रणखांबे हे कौतुकाचा व औत्सुक्याचा विषय ठरले आहेत. Bureau report, Marathi Times.